की बोगस गोरक्षक बनून लुटमार केली जाते, त्याहीबद्दल आता मंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही त्याच्यामध्ये बंधन आणू, पोलीस खात्याला विश्वासात घेऊ.
स्वतःला बजरंग दल म्हणतात वगैरे, तर हे चुकीचं आहे. जे ओरिजिनल असतील त्याच्या संदर्भात तो निर्णय ते जर होतील, त्या संदर्भात ते जर प्रामाणिक असेल तर त्याला आमचं संरक्षण आहे.
ठीक आहे.
ते शेतकऱ्यांच्या गायी असतात, त्याच्यावर काही संघटना हे कारवाई करतात किंवा हे करतात, त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास होतो असं अजिबात नाही अध्यक्ष महोदय.
हे काय चाललं, तुम्ही लुटमार चालू केली काय आणि शेतकऱ्याला लुटताय का? त्यांनी त्या पोलिसांना सांगितलं, ते म्हणले आता आम्ही तर सुपूर्द करून टाकले, आता कोर्टात जा. आम्ही तालुका कोर्टात गेलो, दिवाणी कोर्टात. दिवाणी कोर्टाने निर्णय दिला की त्यांचे बैल वापस करा. तिथं गेले पोलिसांनी ते गेल्यानंतर ते बैलच नाही तिथं.
आणि विकायला गेलं तर ते गोरक्षणमध्ये फुकट कोणी ठेवणार नाही. मग तुम्ही असं करा, या भाकड जनावरांसाठी पुन्हा निधी वाढवून घ्या.
आणि आता संकरित जनावरांची संख्या इतकी वाढलेली आहे, आता त्या परदेशातनं आलेल्या संकरित जनावरांना 50 रुपये द्यायचे का आपल्या देशी द्यायचे, हाही प्रश्न आहे ना.
हे का विकले जातात? त्याला 10-15 हजार रुपये मिळतात, त्याचा उपयोगही नाही, ती लायबिलिटी आहे शेतकऱ्यावर, म्हणून त्या पद्धतीनं ते विकतात. आणि विकल्यानंतर ह्या टोळ्या आहेत.
म्हातारं घरात एखादा माणूस झाला तर आपण त्याला टाकून देत नाही, तशाच भूमिका आपल्या जनावरांविषयी, आपल्या जे गोधन आहे त्याच्याविषयी आपली असते.
खरं तर महाराष्ट्रामध्ये आपण प्राणी रक्षण म्हणजे गोवंश हत्याबंदी कायदा केला आणि त्याला 2014 मध्ये ही मंजुरी मिळाली. हा प्रश्न ज्या कारणाने उद्भवला आहे त्यामध्ये काही सुधारणा करणं गरजेचं आहे. मी शासनाचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी आता पुरवणीमध्ये यासाठी 222 कोटी रुपयाची तरतूद केली. पण तीन गोष्टीच्या संदर्भामध्ये आपल्याकडून उत्तर हवं आहे. एक, की या भाकड गायी किंवा अशा पद्धतीचे जे गोवंश आहे त्यांच्यासाठी शासकीय जागांवर आपण कुरण विकसित करण्याचा एक कालबद्ध कार्यक्रम करू शकू का? नंबर 2, 1961 ला जनावरांची संख्या किती होती आणि आज जनावरांची संख्या किती आहे या आधारावर त्यांच्या चाऱ्याचं नियोजन करण्याच्या दृष्टीने आपला विभाग काही कार्यवाही करणार आहे का? आणि नंबर 3, गोवंश रक्षणासाठी आपण 222 कोटी रुपये दिले, स्वातंत्र्यानंतरची सर्वात मोठी रक्कम आहे, ही अभिनंदनीयच आहे. मुक्या जनावरांचा आशीर्वाद शासनाला निश्चितपणे लाभणार आहे. पण ज्या विषयावर हा प्रश्न उद्भवला आहे तो की असे काही सीमांत गरीब शेतकरी आहेत का की ज्यांना जनावर पोसणं कठीण होतं, मग यासाठी आपण अशा विषयाला प्रोत्साहन देण्यासाठी काही अजून गोवंश पालन पोषणासाठी काही कार्यक्रम करणार?
सन्माननीय ज्येष्ठ सदस्य सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी जो प्रश्न विचारले आहेत, तिन्ही ते प्रश्न नसून चांगल्या सूचना आहेत आणि नक्कीच तीनही गोष्टीमध्ये सकारात्मक विचार करतोय. ऑलरेडी आपण कारवाई करतोय. जे भाकड जनावर आहेत त्यांच्या साठीच ही मुळामध्ये की गोवंश वाचवायचा असेल तर भाकड जनावर पाळणं शेतकऱ्याला कठीण होतं. त्यामुळे आपण एकमेव राज्य आहे जे एवढं अनुदान गोरक्षणासाठी देत आहे. म्हणजे देशामध्ये सर्वात नंबर 1 ला आपण देत आहोत. ही खूप चांगली ही प्रशंसनीय गोष्ट आहे. आणि त्यांच्यासाठी जी शासकीय जमिनी आहे त्याच्यावर कुरण विकास करणं वगैरे हे कार्यक्रम आपल्या रुटीन प्रॅक्टिसेसमध्ये पण आपण करतो. आपण पावसाचा अंदाज घेऊन वगैरे चाऱ्याचं व्यवस्थापन करतो, त्याच्यामध्ये हे ऑलरेडी येतच आहे. त्यामुळे आपण भविष्यामध्ये आपण जे म्हणताय की शेतकऱ्यांना कठीण होतं एक वृद्ध जनावर पोषण करणं, पण ह्याच्यामध्ये आपल्याकडे जे रिटायर हायकोर्ट जज आहेत जस्टिस तातेड यांची कमिटी होती, त्यांनी पूर्ण याच्यामध्ये अभ्यास केलेला आहे की दूध जरी दिलं, दूध देणारं जनावरच फक्त उपयोगात असतं असं नाही, तर जे गोवंश आहे त्यांचं शेण, गोमूत्र याचा सुद्धा आपल्या शेतीवर खूप सकारात्मक परिणाम होतो आणि त्याच्यामुळे त्यांना आपण म्हणजे वाचवणं, त्यांना पालनपोषण करणं हे जरुरी आहे. तर त्याच्यामुळे भविष्यात सुद्धा ह्याला अजून सुदृढ करण्याचाच मानस आहे. आता हा एकदा निर्णय घेतलाय तर ह्याच्यामध्ये काही मागे हटायचं कारण नाही. ह्याच्यामध्ये आणखी शेतकऱ्यांना कसं सहकार्य करता येईल त्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत.
महोदय, प्रश्न असा आहे की विषय भाकड जनावरांचाच आहे आणि आपण मुद्दाम काय झालंय की गोरक्षकांच्या नावाखाली काही दल हे जे काम करतायत ते बघ, प्रामाणिक भावना असेल तर त्याला आमचा विरोध नाही, गोरक्षक झालंच पाहिजे, गोवंशाचं संरक्षण झालं पाहिजे.
बोला.
पण मुळात काय होत आहे की काही टोळ्या तयार झाल्यात महाराष्ट्रात आणि हे लुटणाऱ्या टोळ्या झाल्या आहेत. अशी गाडी अडवतात आणि पैसे वसूल करतात आणि त्यातून हा एक वेगळा प्रश्न झालाय, त्यावर तुम्हाला काहीतरी वेगळ्या उपाययोजना करावी लागेल. प्रश्न असा येतो की एक भाकड जनावर जी आहे त्याचा काही उपयोग नाही, शेतकरी ते पोसू शकत नाही हो. एका जनावराच्या मागे महिन्याला 5-7 हजार रुपये, 10,000 रुपये खर्च येतो, त्याला ते विकल्याशिवाय तो नाही सस्टेन करू शकत. अशा परिस्थितीमध्ये या जनावरांचा तो विकून त्याला जे काही पैसे 5-7 लाख हजार रुपये मिळतात, 10,000 रुपये मिळतात, त्याला ते पुरेसं, त्याला एक मदत होते.
ठीक.
अध्यक्ष महोदय, हा महत्वाचा विषय आहे. महाराष्ट्रातील हे जेवढे शेतकरी आहेत, गरीब शेतकरी आहेत, अल्पभूधारक शेतकरी आहेत,
नाही, वडेट्टीवार साहेब, एकच लक्षात घ्या की पहिल्या बाकावरच्या सदस्यांना मी प्रत्येक प्रश्नात बोलायला देतोय, पाठच्या बाकावरच्या सदस्यांना पण आपल्याला संधी द्यायची आहे, त्यामुळे पॉइंटेड विचारा.
मग आता याच्या पुढे आम्हाला देऊच नका बाकी प्रश्नोत्तर होतपर्यंत.
ठीक आहे, चालेल, आपली इच्छा असेल तर तसं करू.
फक्त म्हणजे फक्त एवढंच की आम्हाला प्रश्न तर होऊ द्या पूर्ण.
पुढे चला. बरोबर नाही ना?
प्रश्न हा आम्ही सांगू शकतो, आम्ही पुढच्या बाकवाले बसतच नाही.
चला बोला.
प्रश्न माझा असा आहे की अध्यक्ष महोदय, ओ जरा ऐकून, प्रश्न असा आहे की या भाकड जनावर जेवढी आहेत यासाठी काय उपाययोजना आहे? एक तर ते विकू देत नाही आणि विकायला गेलं तर ते गोरक्षणमध्ये फुकट कोणी ठेवणार नाही. मग तुम्ही असं करा, या भाकड जनावरांसाठी पुन्हा निधी वाढवून घ्या, या जनावरांची किंमत ठरवा, त्याचं काहीतरी ठरवा, त्याचं ज्याप्रमाणे एज प्रमाणे किंवा काय पद्धतीनं, आणि त्यांना गोरक्षणामध्ये या जनावरांना आणून शेतकऱ्यांना द्यावं, त्याचा मोबदला त्यांना द्या, म्हणजे हा प्रश्न सुटेल. म्हणजे जिथे गोहत्येसाठी हे जनावर जातात आणि ते गोशाळेमध्ये नाही, गोहत्येसाठी जातात, हे यांचा मांसासाठी जातात, त्यांचं कत्ल करण्यासाठी जातात, हे थांबवता येईल ना. हे का विकले जातात? त्याला 10-15 हजार रुपये मिळतात, त्याचा उपयोगही नाही, ती लायबिलिटी आहे शेतकऱ्यावर, म्हणून त्या पद्धतीनं ते विकतात. आणि विकल्यानंतर ह्या टोळ्या आहेत. कालच तुम्हाला सांगतो, पुढचा प्रश्न आहे, 17 वर्षाच्या पोराला आत्महत्या केली हो, त्याच्या स्वतःचे जनावर आहेत, हा पुन्हा येईल प्रश्न. 17 वर्षाच्या पोराने त्याच्या मालकीचे जनावर असताना त्याला पकडलं, मारलं आणि त्याची बदनामी केली. आणि म्हणून अध्यक्ष महोदय गंभीर आहे, म्हणून आम्ही उभे झालो की या संदर्भात सरकारची भूमिका ही त्या भाकड जनावरांच्या संदर्भात स्पष्ट भूमिका करा की तुम्ही गोरक्षणामध्ये त्या जनावरांना ठेवल्यानंतर त्याला योग्य मोबदला मिळेल, ते सगळे तिथे जमा करा, असा एक सर्क्युलर किंवा आदेश काढा किंवा निर्णय घ्या. आणि दुसरा, हे जे बोगस टोळ्या आहेत, या गाड्या थांबवतात, पैसे वसूल करतात, स्वतःला बजरंग दल म्हणतात वगैरे, तर हे चुकीचं आहे. जे ओरिजिनल असतील त्याच्या संदर्भात तो निर्णय ते जर होतील, त्या संदर्भात ते जर प्रामाणिक असेल तर त्याला आमचं संरक्षण आहे, परंतु बोगस जर असतील आणि पैसे वसूल करत असतील, अरे या प्रश्नाच्या उत्तरात आहे, प्रश्नाच्या उत्तरातच आहे, ते पकडले गेले, बोगस पकडले गेले, ते प्रश्नाच्या उत्तरात आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
वाचा प्रश्न आपण, त्यामध्येच म्हटलं आहे.
ठीक आहे, पुढे चला.
अध्यक्ष महोदय,
ठीक आहे, मी कुठच्याही बसा, असं करू नका, बसून घ्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी,
ठीक आहे, बसून घ्या, चला. ठीक आहे, मी
अध्यक्ष महोदय,
रेकॉर्डवरनं कुठच्याही संस्थेचं नाव घेतलं असेल ते रेकॉर्डवरनं काढणार.
हा एक्झॅक्ट, अध्यक्ष महोदय, अरे
चला पुढे बोला. शेखर निकमजी बोला.
अध्यक्ष महोदय, एकत्र द्या.
मला एक मिनिट, मी उत्तर देते याचं, मग
नाही नाही, बसा बसा, उत्तर घेऊया.
एक मिनिट यांचं बोलते मग आपण.
थांबा जरा, उत्तर घेऊया.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी सांगितलेल्या विषयामध्ये आता सारासार प्रश्न त्यांनी सूचना केल्या आणि त्याच्यामध्ये आमची भूमिका भाकड जनावरांच्यासाठी अत्यंत संवेदनशील आहे, परंतु या कायद्याचा गैरफायदा उचलणाऱ्या ह्या ज्या टोळ्या आहेत त्यांच्याबद्दल अजिबात संवेदनशील नाही. यांच्यावर आम्ही वेळोवेळी कारवाया केल्या आहेत. स्वतः शेतकरी संघटनेचे रघुनाथ दादा सुद्धा माझ्याकडे आले होते आणि जर शेतकरी स्वतःच्या वाहतूक करत असेल आणि अशा वेळी त्यांची अडवणूक असेल तर त्यांना बिलकुल पाठीशी घातलं जाणार नाही.
शेखर निकम,
अध्यक्ष महोदय, नाना एकच मिनिट.
शेखर निकमजी बोला, मी तुम्हाला संधी दिली आहे.
अध्यक्ष महोदय, ही कल्पना अतिशय चांगली आहे. माझी एकच सूचना आहे की ज्या कोंडवाडे करायचं म्हटलं तर तालुक्या तालुक्यामध्ये कोंडवाडे करणं खूप कठीण होतं. तर इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याकडे जर ती गाय भाकड सांभाळायची असेल तर जे 50 रुपये अनुदान आपण देतो ते त्या इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याला आपण देणार का? आणि दुसरी गोष्ट, नैसर्गिक शेतीचं जेव्हा आपण आवाहन करतो त्यावेळी अशा भाकड गायींचा उपयोग नैसर्गिक शेतीसाठी करायचा असेल तर काही सेंटर उभारण्याचं काम शासनाच्या माध्यमातून अशा सेंटरना मदत करण्याची भूमिका घेणार का?
ठीक,
तसं काही चांगला प्रस्ताव आला तर सकारात्मक विचार केला जाईल.
बोला पाचपुतेजी, बोला पाचपुतेजी, बोला. देतो दादा, तुमच्याबरोबर समारोप करूया.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी मंत्री महोदयांच्या आणि सरकारचे विशेष आभार मानतो, आपण इतकी चांगली योजना आणली आहे. उत्तरामध्ये जे आपण दिलंय त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की दिनांक 8 ऑक्टोबर 2024 नुसार सन 2024-25 पासून गोशाळेत ठेवण्यात येणाऱ्या देशी गायींना 50 रुपये प्रतिदिन प्रतिपशु अनुदान देण्यात येते. अध्यक्ष महोदय, आपण गोवंशासंदर्भात हा कायदा आणलेला आहे, तेव्हा माझी आपणामार्फत विनंती आहे की देशी गायींबरोबर जे काय म्हणणार बैल असतात, घोडे असतात, अशांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश होणं गरजेचं आहे, कारण अशा जनावरांचे खूप हाल होतात. आणि दुसरं एक अडचण अशी होती की ज्यावेळेस ही जनावरं पकडली जातात तस्करीमध्ये, यांना आपण पांजरपोळमध्ये ठेवतो आणि त्या पांजरपोळवाल्यांची ऑलरेडी कॅपॅसिटी ओव्हरफुल झालेली असते, त्यामुळे दुर्दैवाने आम्ही तिथे गोवंश वाचवतोय आणि पांजरपोळमध्ये ते मरण पावतोय, हे दुर्दैवी आहे. याच्यावरती काहीतरी मार्ग काढणं गरजेचं आहे.
मार्ग काढण्यासाठी तिथे आपण आहोत. हा गोवंश हत्याबंदीचा कायदा हा एक मार्ग आहे. त्याचबरोबर आपण जे गोशाळाचा निर्णय घेतलाय तोही एक मार्ग आहे आणि त्याच्यामुळे सकारात्मक ह्याच्यामध्ये विचार केला जाईल. हे पहा, जनावरण त्यांनी सांभाळण्यासाठी निर्णय झालेला आहे की ह्याचं केवळ आता बैल गाईचा विषय आहे, दुभती नसेल तर कामाची नाही, आता त्याच्यावर उत्तर आलेलं आहे. तर बैलाचं सुद्धा तेच आहे, त्यांचे जे शेण आहे, गोमूत्र हे उपयोगाचं शेतीपुरतं, हा त्याच्यावर सकारात्मक विचार करू. आता तरी असा कुठला विचार नाही.
मी पण शेतकरी आहे, महाराष्ट्रात अनेक लोक शेतकरी आहेत.
थांबा एक मिनिट.
जवळपास शेतकऱ्यांची संख्या 1 कोटीच्या पेक्षा जास्त आहे. आता सभागृहात काहींनी काय काढलं की आमच्याकडं पण गोठ्यामध्ये भाकड जनावर असली तर त्याला 50 रुपये द्या. जर 1 कोटी शेतकऱ्यांच्या इथं बसलेले बहुतेकांच्याकडे भाकड जनावर असतात त्या गोठ्यात, तिथं शोधायचं कोण, ही भाकड आहे का दुभत आहे? उद्याच्याला 10 जनावर भाकड दाखवली तर 10 गुणिले 50 म्हणजे 500 रुपये रोज तिथं आम्हाला द्यावे लागतील. 500 गुणिले 1 कोटी आमचं बजेट ह्याच्यात खर्च होईल. यामध्ये मधी निर्णय काय घेतलाय सरकारने, गोशाळा, जे गोशाळा काढतात तिथं आम्हाला रेकॉर्ड ठेवता येतं. त्या संस्था तशा बघितल्या तर चांगल्या असतात आणि तिथं जर काही चुकीचं कुणी केलं तर आम्हाला त्याचं ऑडिट करता येतं. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, भावनिक मुद्दा जरी असला, वर्षानुवर्ष आपल्या कित्येक पिढ्या हे सगळं करत आलेलं आहे आणि आता संकरित जनावरांची संख्या इतकी वाढलेली आहे. आता त्या परदेशातनं आलेल्या संकरित जनावराला 50 रुपये द्यायचे का आपल्या देशी द्यायचे, हाही प्रश्न आहे ना. त्यामुळे बऱ्याचदा मी बघतो या सभागृहात असं काही आमची तिजोरी अशी ओतून वाहती, अशी ही काय ओसंडून वाहती, सॉरी ओसंडून वाहती, असा सगळा समज सगळ्यांचा होतो. भावनिक मुद्दा आम्हालाही कळतो, जरूर ह्याच्याबद्दल संरक्षण केलं पाहिजे. किंवा मगाशी उत्तरात दिलंय की बोगस गोरक्षक बनून लुटमार केली जाते, त्याही बद्दल आता मंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही त्याच्यामध्ये बंधन आणू, पोलीस खात्याला विश्वासात घेऊ, पण हे फक्त गोशाळामध्ये असणाऱ्या भाकड पुरतच मुद्दा मर्यादित राहणार आहे. ही गोष्ट सभागृहानी आणि देशी हे सभागृहानी आणि राज्यातल्या जनतेने लक्षामध्ये घ्यावं.
देतो तुम समारोप समारोप.
राज्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायद्यामुळं काही अडचण निर्माण झाल्या असं आता सगळ्याच यांचं म्हणणं आहे. शेतकरी सुद्धा आज आपला या अडचणीत आलाय. हा विषय माझ्या संगमनेर मतदारसंघातलाच आहे. मी आमदार झाल्यापासून बघतोय, नारायणगाव असेल, मंचर असेल, कुठे गाडी धरली का संगमनेरातून गोवंश चाललं, संगमनेरातून गोवंश चाललं म्हणून चर्चा होती. तर माझी आता दादांनी सांगितलंय, दादांनी आता काय आधी बोलल्यामुळं मला बोलायला उशिरा संधी मिळाली, परंतु दादा या बाबतीत थोडा विचार करावा लागेल. काय झालंय, गोशाळेच्या संख्या तरी वाढवा. आज संगमनेर सारख्या ठिकाणी एक गोशाळा आहे, पांजरपोळ एक आहे, <clears throat> तिथं एवढे जनावर येत आहे का, त्यामुळं आज हे शेतकरी संघटना सुद्धा काही पुढे येऊन शेतकरी सुद्धा नाराज होतोय. तर भविष्यात हा प्रश्न उद्भवणार नाही यासाठी गोशाळेंची संख्या जर वाढवली आणि उद्या ज्या पद्धतीने राजस्थानमध्ये गोऱ्यांचं याच्यावर नियंत्रण येत आहे तसं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये काही करता आलं तर बघा याच्यातून काय होतंय.
ठीक आहे, प्रश्न घ्या,
आज अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये विनाकारण काही संघटनांचं नाव घेऊन त्यांना बदनाम करण्याचा बी प्रयत्न होतोय. शेतकरी आपला आहे, संघटना आपल्या आहेत, परंतु याच्यामध्ये सरकारने पुढाकार घेऊन गोशाळांची संख्या माझ्या संगमनेरमध्ये वन विभागाच्या जागा भरपूर आहेत, अशा ठिकाणी तरी कमीत कमी त्या जनावरांना हे झालं तर उद्या आम्हाला सोशल मीडियावरती रोज कुठेही काही झालं, गाडी धरली का संगमनेरमध्ये धरली, संगमनेरची कत्तलखाने सुरू आहे असा आरोप होतो.
प्रश्न घ्या.
यात कुठंतरी शासनाने लक्ष घ्यावं.
लक्ष देऊ, यामध्ये जरूर लक्ष देऊ आणि जेव्हा परिस्थिती जशी उद्भवेल त्याप्रमाणे निर्णय घेता येईल. आता तरी गोशाळांचं उत्तम चालू आहे, सगळ्या जनावरांची काळजी घेतली. अनेक NGO सुद्धा ह्याच्यामध्ये काम करतात. जरुरी नाही की प्रत्येक वेळी शासनालाच त्याच्यात भाग घ्यायचा. शासनाने ही योजना केली त्याचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण असं कुठल्याही राज्यात केलेलं नाहीये. सन्माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. सगळ्या देशात सगळ्यात जास्त प्रति गाय आपण इथे गोशाळांना देत आहोत. पण आपण हे गरीब शेतकऱ्यांविषयी बोलतोय आणि त्यांच्यासाठीच हे आहे.
थोडं होऊ दे, प्रश्नोत्तर होऊ दे.
पण एक चांगला शेतकरी असेल तर आपला जनावराला तो पुत्रव्रत प्रेम करत असतो आणि तो म्हातारा घरात एखादा माणूस झाला तर आपण त्याला टाकून देत नाही. तशाच भूमिका आपल्या जनावरांविषयी, आपल्या जे गोधन आहे त्याच्याविषयी आपली असते आणि त्यांना सांभाळण्याची शक्ती असणारेही अनेक शेतकरी आहेत आणि जे नाही आहेत त्यांच्यासाठी या योजना आहेत.
ते शेतकऱ्यांच्या गायी असतात, त्याच्यावर काही संघटना हे कारवाई करतात किंवा हे करतात, त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास होतो असं अजिबात नाही अध्यक्ष महोदय. याचं कारण मी सांगतो अध्यक्ष, जो शेतकरी असेल ना खऱ्या अर्थानं, जो गायीची पूजा करतो ना, तो अशी 10-10 20-20 जनावरं कोंबून कधीच त्याची वाहतूक करत नाही अध्यक्ष महोदय, कधीच करत नाही. हे जे शेतकऱ्यांच्या नावावर अध्यक्ष महोदय त्या गायीची कत्तल करण्यासाठी 10-10 20-20 गायी कोंबून एका ह्याच्यात नेतात, शेतकऱ्याच्या नावावर फक्त पावत्या फाडतात आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे प्रकरण उद्भवतात. अध्यक्ष महोदय, हा भावनेचा विषय तर आहेच, परंतु अध्यक्ष शेतकऱ्यावर सगळंच खपवायचं हे योग्य नाही अध्यक्ष महोदय. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, दादांनी सांगितलं अध्यक्ष महोदय की 50 रुपयाने 10 एकामध्ये झाले तर 500 रुपये चालले. अध्यक्ष महोदय, 1 कोटी शेतकरी आहेत, किती बजेटच्या तिजोरीवर किती ताण येणार अध्यक्ष महोदय विषय? 500 कोटी. डायरेक्ट देशी गायींचं मी म्हणून, देशी गायींच्या याच्यासाठी तुम्ही 50 म्हणून तुम्ही देशी गाय तर देशी गाई किती आहे? तुम्ही 1 कोटीचं उदाहरण दिलं, इतक्या गेलं तर तो हजारो कोटीमध्ये चालला, असं वाटायला लागलं की याच्यासाठी खूप करोडो हजारो कोटी जातील. पण अध्यक्ष महोदय तुम्ही देशी गायींचा तर विचार करणार अध्यक्ष महोदय, आणि त्यासाठी अध्यक्ष महोदय ठीक आहे अध्यक्ष महोदय, माझं हे म्हणणं नाही की आपण खूप पैसा द्यावा, परंतु काही ना काही सेन्सिटिव्हिटी संवेदनशीलता ठेवून अध्यक्ष महोदय तो आमच्या भावनेचा विषय आहेच, त्यामुळे त्यासाठी योग्य मदत दिली पाहिजे. आणि शेवटचा प्रश्न फक्त एवढा विचारणार अध्यक्ष महोदय, नाही चांगली गोष्ट आहे, आपण सगळ्यात जास्त अजून वाढवली पाहिजे. आता काही काही बिहारमध्ये इकडे तर आता अध्यक्ष महोदय फक्त एकच प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की या गोशाळा ज्या अध्यक्ष महोदय खरोखर अध्यक्ष महोदय काही शेतकरी वागू शकत नाही, त्यामुळे गोशाळेच्या संख्येमध्ये अतिशय वाढ करणे आवश्यक आहे आणि ती वाढ जिथं मागणी असेल भाकड जनावरांसाठी गायींसाठी तिथं आपण गोशाळा देणार आहात.
ठीक आहे, चला मंत्री महोदया, मंत्री महोदया,
सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य डॉक्टर कुटे यांनी सांगितलं की त्यांच्या उत्तराला हरकत आहे, पण मी उत्तरामध्ये हे स्पष्ट सांगितलं की जे चुकीच्या पद्धतीने जनावरांची अडवणूक करत आहेत, वाहतुकीची अडवणूक करत आहेत, त्यांच्यावरच फक्त कारवाई केली जाईल. जे कसायाकडे जनावर नेत असताना थांबवत असेल त्यांच्यावर कशी कारवाई केली जाईल? त्यांचं तर उलट शाबासकी दिली जाईल त्यांना. त्यामुळे आपण चुकीचा अर्थ घेतलेला आहे, अजिबात उत्तरामध्ये क्लॅरिटी त्याच्यामध्ये आहे. आणि दुसरं आपण जे सांगताय की जिथे मागणी आहे तिथे देता येईल का गोशाळा, तर तसं करता येणार नाही, जिथे आवश्यकता आहे तिथे देता येईल असं मला वाटतं.
प्रश्न बोला नाना.
महाराज, अध्यक्ष महाराज, माझ्या स्पेसिफिक आणि एकदम या चांगल्या योजनेमध्ये काय अडचणी आहेत ते मी तुम्हाला सांगतो. अध्यक्ष महाराज, गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव इथं एक मोठी बाजारपेठ आहे बैलांची. अध्यक्ष महाराज, आमच्या मतदारसंघातल्या म्हणजे साकोली तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी बैल घेतलेत उन्हाळ्यामध्ये आणि ते पैदल आपल्या गावाला आणत होते. पोलिसांनी पकडलं, डुगेपार पोलीस स्टेशन येतं तिथं एक, त्यांनी पकडलं. तिथल्या पोलिसांनी पकडल्यानंतर काय झालं अध्यक्ष महाराज, त्यांनी त्याच्या बाजार समितीच्या सगळ्या पावत्या दाखवल्यात आणि पैदल आणत होते ते, गाडीमध्ये नव्हते आणत, गाडीमध्ये नव्हते, पैदल आणत होते. त्या पोलिसांनी त्याला पकडलं. त्यांनी तो गोरक्षण एक लाखनी तालुक्यातील गराडा म्हणून आहे, नोंद करा त्याची. त्यांनी काय केलं की त्याला त्यांना सांगितलं, त्यांनी आपली गाडी आणली आणि ते बैल ते टाकून घेऊन गेले. मग मी SP ला सांगितलं, हे काय चाललं, तुम्ही लुटमार चालू केली काय आणि शेतकऱ्याला लुटताय का? त्यांनी त्या पोलिसांना सांगितलं, ते म्हणले आता आम्ही तर सुपूर्द करून टाकले, आता कोर्टात जा. आम्ही तालुका कोर्टात गेलो, दिवाणी कोर्टात. दिवाणी कोर्टाने निर्णय दिला की त्यांचे बैल वापस करा. तिथं गेले पोलिसांनी ते गेल्यानंतर ते बैलच नाही तिथं. तो म्हटलं हायकोर्टात गेला तो गोरक्षकवाला, हायकोर्टात गेला, ते हायकोर्टात चाललं प्रकरण. पोलिसांना मी म्हणालो, अरे बाबा त्याची शेतीचा हंगाम चालला, सगळं चाललं, आम्ही काय करणार साहेब आता? म्हणजे मी तुम्हाला सांगतो की कुंपणच शेत खात आहे. तुम्ही म्हणाला सुधीर भाऊ याला कोणाचाच विरोध नाही, आपण शेतकरी आहोत सगळेजण, पण गोरक्षणाच्या नावाने ज्या काही संस्था काही असतील, 5-50 चांगल्या असतील, मी त्याला माझा विरोध नाही. जसं आपल्या इथंच आता नागपूरला आपल्या हा सुंदर आहे, त्याला काही नाही, असं गोंद्यालाही आमच्याकडे, त्याला काही विरोध नाही. पण हे जे काही आता भामटे असा शब्द वापरेल मी त्यांना, हे असे निघाल्याने पोलीस, तुम्ही नोंद करा, ते विचारा गोंदिया SP ला, ते प्रकरण आहे. मी तुम्हाला सांगतो की या पद्धतीनं लूट, तुम्हीच म्हणता ना 220 कोटी किती दिलेत, ओय 222, ओ लूट चालली इथं, तिजोरीची लूट चालली दादा, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे ओसंडून वाहते आपली तिजोरी, त्या ओसंडून चालली, हा ओसंडून, तुमच्या भाषेतलं ओसंडून.
चला स्पेसिफिक प्रश्न घ्या.
हा, ओसंडून नाही चालली, पण हे चाललेली आहे. आणि म्हणून माझा आपल्याला स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज, तुम्ही म्हणाला तर ऑडिट करू, काय ऑडिट चाललंय, कोण ऑडिट करतोय? ऑडिटवाल्यांवरच ऑडिट करावं लागेल. लावा ना त्या या ज्या भागातल्या ज्या संस्था असतील तिथल्या आमदारांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवा, म्हणजे लूट नाही होणार.
चला उत्तर घ्या. ठीक आहे,
आम्ही पण सगळे त्याला जबाबदार आहोत, गोरक्षण झालंच पाहिजे.
ठीक आहे
मग आपण करणार काय? आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, आपल्याकडे गृह खातं आहे, मी तुम्हाला हे शेतकऱ्यांशी निगडीत असलेला प्रश्न मांडला, आपण या सगळ्या विषयाची चौकशी करा आणि याची ऑडिट करायची व्यवस्था आमदाराच्या अध्यक्षतेखाली त्या तालुक्यातल्या ज्या असेल ते करणार का, तर आपल्याला ही लूट थांबवता येईल.
मंत्री महोदय,
हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
ठीक.
ऑडिट तर आपण करतोच आणि ऑडिट करणं क्रमप्राप्त आहे, कारण आपण त्यांना अनुदान देत आहोत. पण आता ह्याला अजून बायोमेट्रिक्स मध्ये वगैरे कसं देता येईल, म्हणजे जेणेकरून जनावरांची नोंद आता पण हे असं कसं करता येईल, कारण कोणत्याही क्षेत्रामध्ये अशा ठिकाणी जिल्ह्यामध्ये एकच असेल तर तिथे कोणाला आम्ही सांगणार की कोणी करायचं आमदाराच्या अध्यक्षतेखाली. त्याच्यामुळे तिथे मला निर्णय असा आत्ता लगेच सांगता येणार नाही, ते विचाराधीन आम्ही ठेवू शकतो. कारण ते एखादा आमदार एखाद्या जिल्ह्यामध्ये एकच आहे ना, तिथे कोणाला आम्ही म्हणणार.
चला प्रश्न क्रमांक 3. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3.